बाप्पा मंगल मूर्ती. आज थोड्याशा गोष्टी इंग्लिशमध्ये करायच्या, त्यामुळं आपण गडबड करू समजू शकतो. सगळ्यांची जरा धांदल उडते. चिदविलासनंतर पहिल्यांदा गेअर टाकला, इंग्लिशमध्ये सुरू झाला, मग वाटलं गाडी थोडी अडकतीये, मग परत तो मराठीवरती त्याने शिफ्ट झाला. पण घोषणांना तसं काही भाषेचं काही बंधन नाही आहे, त्याच्यामुळे मला असं वाटतं आपल्या घोषणांना आपण चांगलं जोरदार घोषणा देऊयात, कारण की या घोषणा ही एका नव्या पर्वाची सुरुवात असू शकते किंवा ही एका नव्या पर्वाची सुरुवात आहे. त्याच्यामुळे एकदा आपण जोरदार घोषणा देऊयात. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हा खरं तर दोन वर्षापूर्वी एका गोष्टीची कल्पना केली होती, मला अजूनही खूप चांगला आठवतो तो प्रसंग. एक रिसर्च करायचा होता, त्या रिसर्चसाठी जगातले महत्त्वाचे फेस्टिवल्स कोणते याची माहिती घ्यायची होती. मी पूर्ण कॉन्फिडंट होतो की शंभर टक्के गणेशोत्सवच हा जगातला सगळ्यात मोठा उत्सव असणार. पण म्हटलं तरी एकदा आपण चेक करून बघावं की आपण जर कुठेतरी कागदावरती काहीतरी एखादी गोष्ट आणणार आहोत तर पहिल्यांदा ती चेक केलेली बरी. म्हणून मी गुगलला गेलो, सर्च करायला सुरुवात केली. ते जेव्हा सर्च केलं तेव्हा लक्षात आलं की पहिले पाच एक जे दिसतात ना हे, त्याच्यामध्ये गणेशोत्सव दिसत नाहीये. मग परत एक कंटिन्यू रिडिंगचं बटन दाबलं, परत खाली आलो, पुढचे पाच सहा गोष्टी दिसायला लागल्या, त्याच्यात पण गणेशोत्सव दिसत नाही. मग ती अख्खी फाईल ओपन केली, त्याच्यामध्ये पहिल्या वीसमध्ये पण आपल्या महाराष्ट्राच्या सार्वजनिक गणेशोत्सवाचं नाव कुठेच दिसेना. ही घटना तशी खूप वरवर दिसायला सोपी आहे किंवा आपण असे वेगळे सर्च करत असतो, पण हे चालू असताना गणपती बाप्पाची शपथ माझी इतकी ती घालमेल वाढत होती, मी असा पॅनिक होत होतो. त्या आर्टिकलमधनं बाहेर पडलो, दुसऱ्या आर्टिकलमध्ये गेलो, वेगळी मॅगझिन्स बघितली की ज्याच्यात जागतिक पर्यटन किंवा जगातले महोत्सव या गोष्टींबद्दल लिहिलेलं असतं. आणि दुर्दैव आहे की ह्या सगळ्यामध्ये कुठेच जागतिक पर्यटनामध्ये आपला सार्वजनिक गणेशोत्सव की जो आपल्यासाठी फक्त एक उत्सव नाही आहे, ती आपली प्रेरणा आहे, आपली ती एक विचार पद्धती आहे, ती आपले एक संस्कार आहे. आणि मुळात इथं बसलेला प्रत्येक जण ज्या मुशीतून घडला तो सार्वजनिक गणेशोत्सव जेव्हा ह्याच्यामध्ये कुठंच दिसत नाहीये तेव्हा आमच्यातला प्रत्येकामधला कार्यकर्ता डिस्टर्ब होऊन गेला. काय कळे ना, काय हे असं काय होतंय. मग काही समविचारी कार्यकर्त्यांशी बोललो, त्यांनी पण अशा गोष्टी करून बघितल्या, त्यांनी पण सर्च करून बघितले, त्यांनी पण बोलून बघितले, त्यांच्यासाठी पण हा धक्का होता. आणि साधारण दोन वर्षापूर्वी आम्ही पुण्यातली सगळी गणेशोत्सव मंडळं ह्या मतावरती आलो की आपला महाराष्ट्राचा सार्वजनिक गणेशोत्सव हा जगाच्या आंतरराष्ट्रीय पर्यटनाचा केंद्रबिंदू होण्यासाठी आपण डेडिकेटेडली आणि पूर्ण नियोजनपूर्वक काम केलं पाहिजे. जेव्हा हा विचार केला, ही दोन वर्षापूर्वीची घटना आहे, दोन वर्ष ही गोष्ट सुरू व्हायलाच लागले, पण यावर्षी आम्ही ठरवलं की आता यावेळेला वेळ जरी कमी पडला तरी ह्या गोष्टीची सुरुवात ह्या वेळेला व्हायलाच पाहिजे. का? कारण की मुळात हा आजचा एक समिट किंवा ह्या पुढच्या दहा पंधरा दिवसामध्ये आपण जे उपक्रम राबवणार आहोत ते काय कोणत्या एका दिवसाचे कार्यक्रम नाही आहे, तो कोणता फेस्टिवल नाही आहे, तो कोणता इव्हेंट नाही आहे. तर जे भाऊ रंगारी असतील, लोकमान्य टिळक असतील, तेव्हा त्यांना साथ देणारे सगळे क्रांतिकारक असतील, याच्यानंतर मधल्या काळामध्ये गणेशोत्सव जिवंत ठेवणारे अनेक समाज सुधारक असतील, या सगळ्यांनी जो विचार केला होता की सार्वजनिक गणेशोत्सव हा फक्त एक उत्सव नसून ती एक चळवळ आहे आणि ती नुसती चळवळ नाही तर ती एक लोकचळवळ आहे. या उद्देशाने काम करणारे जेवढे सगळे कार्यकर्ते आहेत त्या सगळ्यांनी ठरवलं की अशी जी लोकचळवळ आहे ती एक प्रक्रिया असते, ते काय असं एका दिवसात घडत नाही. पाच वर्ष, दहा वर्ष, कदाचित पुढची पन्नास वर्ष ही प्रक्रिया चालू असते. पण ही प्रक्रिया कुठेतरी सुरुवात व्हायला पाहिजे आणि तो सुरुवात होण्यासाठी आपल्या प्रामाणिक प्रयत्नाचा जो पहिला दिवस आहे तो म्हणजे आजचा दिवस आहे. आणि योगायोग बघा, आपण आता जस्ट या संकल्पाला सुरुवात केली बोलता बोलताना आणि तिकडनं समोरनं गणपती बाप्पाचा प्रसाद आलाय, उकडीचे मोदक इकडं पोहोचलेले. गणपती बाप्पा प्रसादाच्या रूपाने, आशीर्वादाने रूपाने आपल्या पाठीशी आहे. पण हे करताना अनेक गोष्टी होत्या. म्हणजे आपण जगाच्या पर्यटनाचा जर विचार केला की जर ते सर्च जे मी सांगत होतो त्याच्यामध्ये काय काय दिसतं, त्याच्यामध्ये स्पेनचा टोमॅटोनो फेस्टिवल दिसतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे तो टोमॅटोनो फेस्टिवल काय असतं नेमकं. त्याच्यामध्ये एकमेकांना टोमॅटो फेकून मारणे, त्याच्यामध्ये नखशिखांत त्या टोमॅटोचा तो असतं त्याच्यामध्ये. आता दुर्दैवाने आपल्या इकडे शेतकऱ्यांना तो लाल चिखल कायमच अनुभवावा लागतो, ही गोष्ट वेगळी. पण आता आपण या जागतिक पर्यटनाच्या बाबतीत बोलू. त्याच्यामध्ये दिसतात ब्राझीलची कार्निवल्स. ब्राझीलची कार्निवल्स त्याचे जर आपण व्हिडिओज बघितले आणि आपले लक्ष्मी रोड, टिळक रोड इकडच्या जर मिरवणुका बघितल्या तर आपल्या प्रत्येक कार्यकर्त्याला ते बघताना फील असतो, अरे आपण ह्याच्यापेक्षा खूप भारी आहे. तिथे तरी तिकीट काढून जावं लागतं, त्याच्यातले जे सनबर्न्स किंवा ते बाकीचे जे काही फेस्टिवल आहेत त्याला तिकीट काढून जावं लागतं. आपली वडारवाडीतली एक चार पाच मंडळ जर रांगेत उभे राहिले ना तर चार सनबर्न्स त्याच्या पुढे फिके पडतील, एवढी आपल्या वडारवाडीतल्या मंडळांची ती स्पीकरची ताकद आहे. जिवंत देखाव्यांची ताकद आपली वेगळी आहे. जिवंत देखावे आपल्याकडे ज्या पद्धतीने साजरे होतात, ज्या एनर्जीने लोक त्याच्यात घेतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या जिवंत देखाव्यांमधून ज्या पद्धतीने कार्यकर्ते तयार होतात, ते मोठे कलाकार तयार होतात, याची दखलही खरं तर आंतरराष्ट्रीय स्तरावरती दखल घेण्याची गोष्ट आहे, पण तसं काहीच होत नाही. म्हणून सगळ्यांनी या गोष्टीचा संकल्प केला की आपला जो सार्वजनिक गणेशोत्सव आहे तो पुढच्या काही वर्षामध्ये पर्यटनाच्या दृष्टिकोनातून जगातला एक नंबरचा उत्सव बनवणं, याच्यासाठी या ग्लोबल गणेश फेस्टिवल या लोकचळवळीची आज सुरुवात होते. आता हे पर्यटन मुळात हवे कशाला, फक्त गर्दीसाठी का? तर नाही. जगामध्ये असे अनेक शहरं आहेत, बार्सिलोनासारखं एक शहर आहे की त्यांनी फक्त पर्यटन या विषयाचा अभ्यास करून त्याचं योग्य नियोजन करून त्याच्यामध्ये पर्यटनाच्या दृष्टिकोनाने खूप मोठे पुढे गेले. दुबईसारखा आखाती देश आहे, आपण जर दुबईमध्ये गेले मागच्या तीस चाळीस वर्षापूर्वी त्यांचे फोटो बघितले तर एकीकडे अख्खं वाळवंट दिसतं पण त्यांनी ठरवून तिकडच्या टुरिझमला चालना दिली आणि आज दुबईमध्ये आपण जर गेलो तर अख्खं जग तिकडे आपल्याला दिसतं दुबईमध्ये. म्हणजे दुबईमध्ये आपण एका चौकात जरी उभं राहिलो ना तरी त्या चौकामध्ये आपल्याला पूर्ण गॅरंटी मी तुम्हाला सांगू शकतो, जगातल्या प्रत्येक देशातला एक तरी नागरिक त्यावेळेला त्या चौकामध्ये आपल्याला सापडेल. इतकं ते पर्यटनाच्या दृष्टिकोनातनं पुढे गेले, इतकी त्यांनी त्याच्यातनं प्रगती साधली. तर मुळात हे पर्यटन हवं कशासाठी, तर ही एक साखळी आहे. ज्या पद्धतीने आपल्याकडे लाखो पर्यटक येणार त्याच्यातनं आत्ता बघा आपल्या मोडू आपल्या गणेशोत्सवाचं आत्ताचं उदाहरण घेतलं, महेश भाऊंना माहिती आहे, भाऊ आपल्याकडे अंदाजे किती आंतरराष्ट्रीय पर्यटक असतील अख्ख्या गणेशोत्सवामध्ये मिळून?
दोन कोटी पुण्यात येतात असं कमिशनरने डिक्लेअर केलंय. दोन कोटी पुण्यामध्ये येतात फक्त.
नाही नाही आंतरराष्ट्रीय पर्यटक
आंतरराष्ट्रीय ते पन्नास हजार येत असतील, पन्नास हजार, पन्नास हजार गेले असतील.
पन्नास हजार.
म्हणजे एकूण आपल्याकडे जेवढे पर्यटक येतात त्या पर्यटकांच्या तुलनेत एक चार पाच टक्के पण आंतरराष्ट्रीय पर्यटक आपल्याकडे नसतात. तरी सुद्धा या सार्वजनिक गणेशोत्सवाची इकॉनॉमी ही काही हजारो कोटींची आहे. त्या संख्येने आंतरराष्ट्रीय पर्यटक नसताना सुद्धा कल्पना करा, जेव्हा लाखोंच्या संख्येने आंतरराष्ट्रीय पर्यटक आपल्या गणेशोत्सवामध्ये येतील तेव्हा त्याच्यातून निर्माण होणारा रेव्हेन्यू, त्याच्यातनं उभी राहणारी अर्थव्यवस्था, त्याच्यातनं उभे राहणारे व्यवसाय हे लाखोंच्या आकड्यांमध्ये असतील. हे नुसतं रोजगारापुरतं मर्यादित राहतं का? तर हे रोजगारांपुरतं फक्त मर्यादित नाही राहत, तर आपोआपच त्या शहराची, त्या राज्याची, त्या देशाचं एक इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट ह्या योगाने होत असते. ही एक साखळी आहे. तर मोठ्या संख्येने आंतरराष्ट्रीय पर्यटकांपर्यंत पोहोचणं ही या वर्षीची एक महत्त्वाची प्रायोरिटी ठरवली. आता त्याच्यामध्ये आपण काय काय करणार आहोत ही पुढचे स्पीकर्स आपल्याला सांगतीलच. दुसरी प्रायोरिटी आपण या वर्षी ठरवली की जर एक कोरोनाचंच एक साधं सोपं उदाहरण घेतलं तर कोरोना कालावधीमध्ये संपूर्ण देशामध्ये सर्वात उल्लेखनीय काम महाराष्ट्रामध्ये झालं प्रत्येक लेवलला. मग ते पहिल्या लाटेमध्ये अन्नदान असो, दुसऱ्या लाटेमध्ये ऑक्सिजन मिळणं असो, दुसऱ्या लाटेमध्ये लसीकरणाचा विषय असो, या प्रत्येक गोष्टीमध्ये महाराष्ट्राने खूप भरीव कामगिरी केली. हे नेमकं कशामुळं घडलं, इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्र कायम पुढं का राहिलं यामध्ये, त्याच्या मागचं मुख्य कारण इथल्या प्रत्येक चौकामध्ये उपलब्ध असलेलं आणि सक्रिय असलेलं सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ याच्यामुळे ही ऐतिहासिक कामगिरी घडू शकली. आता कल्पना करा, कोणतंही बॅकिंग नसताना, कोणतीही शासकीय ताकद मागे नसताना, कोणतीही राजमान्यता मागे नसताना केवळ स्वतःच्या इच्छाशक्तीवरती आणि स्वतःचा आपला जो बोली भाषेतला शब्द आहे, आपल्याला किडा आहे सगळ्यांना, आपल्या त्या किड्याच्या जोरावरती जर एवढं मोठं काम उभं राहत असेल तर आपल्या सगळ्यांना जर जागतिक जे बॅनर्स आहेत त्यांची जर या कामामध्ये मिळाली मदत मिळाली, जी जागतिक स्तरावरती गणेशोत्सव साजरे करणारे जे आयोजक आहेत की ज्यांना ते राहतात कुठल्या तरी कामानिमित्त, शिक्षणामुळे बाहेरच्या देशामध्ये आहे, पण त्यांना आपल्या या देशाबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची असते, या देशामध्ये चांगल्या चालणाऱ्या कामांमध्ये त्यांना सहभागी व्हायचं असतं. हे नेटवर्किंग जर उभं राहिलं तर फक्त कल्पना करा याच्यातनं केवढी मोठं काम, केवढी मोठी ताकद उभी राहू शकते. मी या गप्पांमध्ये कायम सांगत होतो की कल्पना करा की सॅन फ्रान्सिस्कोमधलं एखादं गणेशोत्सव मंडळ आहे आणि सांगवीतलं एखादं गणेशोत्सव मंडळ आहे, हे दोघं जर एकत्र आले तर ते किती चांगलं काम करू शकतात.
कोरोना काळामध्ये मला चांगलं आठवतं, शिकागोवरनं फोन आला होता याच्यासाठी, प्लाझ्मासाठी, आणि त्यावेळेला शिरूरच्या एका गणपती मंडळाने तो प्लाझ्मा उपलब्ध करून दिला होता. तर फक्त या प्लाझ्माच्या पलीकडे शिरूरमधल्या जलसंधारणाच्या कामासाठी जर शिकागोमधले भारतीय एकत्र आले तर किती मोठं काम उभं राहू शकतं. तर पुढच्या पाच ते दहा वर्षामध्ये महाराष्ट्रातलं प्रत्येक गणेशोत्सव मंडळ आणि जागतिक दर्या संपूर्ण जगात कुठं ना कुठेतरी गणेशोत्सव साजरा करणारे आयोजक यांचे एक मोठं नेटवर्किंग, यांचे एमओयूज आपल्याला या काळामध्ये घडवून आणायचे, त्याच्यातलं मोठं काम करायचे. ही खूप मोठी प्रक्रिया आहे. याच्यासाठी आपल्याला मुळात सुरुवात कुठे येते, त्याच्यातला सगळ्यात पहिला मुद्दा येतो की आपण सगळ्यांनी एक दिलाने एक येणं. त्याची जी पुण्यातल्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांची आता सुरुवात झालेली आहे, जय गणेश व्यासपीठाच्या माध्यमातून सगळेजण एकत्र येत आहेत, एक मोठं नेटवर्क आपलं तयार होतंय. आता विविध मंडळं की त्याच्यामध्ये मानाचे गणपती असतील, सगळेच सगळेच वेगवेगळे उद्योग समूह असतील, प्रत्येक जण या घटनेमध्ये कॉर्पोरेट्स, आता कॉर्पोरेट्सला इंटरेस्ट आहे आपल्याबरोबर काम करणार, त्यांना ह्याच्यामध्ये यायचंय, पण फक्त नेमकं येऊन करायचं काय हे त्यांना माहिती नाहीये. तर नेमकं त्यांनी करणं काय अपेक्षित आहे याचा अजेंडा आपल्याला तयार करायचा आहे. म्हणूनच आज या समिटचं आयोजन करण्यात आलं होतं.